लठ्ठपणा कमी करण्यासाठी आता भारतात नवीन लस येतेय. बेशिस्त वाहनांच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारचं आता नवीन पार्किंग धोरण असणार आहे. तर इन्कम टॅक्ससाठी तुम्ही पात्र नसाल तरी ITR भरणं अत्यंत फायदेशीर आहे. अमेरिकन शिक्षण विभाग बंद करण्याचा निर्णय ट्रम्प प्रशासनानं घेतलाय. तर प्रसिद्ध दिवंगत चित्रकार MF Hussain यांच्या एका चित्रानं विक्रीचा नवा विक्रम स्थापित केलाय. तर कॉमनवेल्थ गेम्सच्या यजमानपदासाठी भारताकडनं प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. या बातम्यांसह अभिनेत्री सायली संजीव ही अशोक सराफ यांना पप्पा का म्हणते हे तिनं स्वतःच सांगितलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 22 मार्च, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात देशातलं नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे लठ्ठपणा कमी करण्यासाठी भारतात लॉन्च होणाऱ्या लसीबाबत. लहानपणापासून अगदी प्रौढ झाल्यानंतरही हॉर्मोन्सचा परिणाम म्हणून अनेकांमध्ये अतिलठ्ठपणाचा आजार दिसून येतो. यामुळे शरीर बेढब तर दिसतंच, पण त्यामुळे मनासारखे कपडेही अशा व्यक्तींना परिधान करता येत नाहीत. व्यायाम आणि खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवूनही अनेकांमध्ये हा लठ्ठपणा कमी होत नसल्यामुळे त्यांना आयुष्य अशाच प्रकारे काढावं लागतंय. पण आता या त्रासातनं मुक्तता करणारी एक आनंदाची बातमी आहे. CDSCO अर्थात औषधांचं स्टँडर्ड निश्चित करणाऱ्या केंद्रीय संस्थेनं आता लठ्ठपणा कमी करणाऱ्या औषधाला भारतात लॉन्च करण्यासाठी परवानगी दिली आहे. औषध निर्मिती क्षेत्रातील दिग्गज कंपनी आणि अमेरिकन बहुराष्ट्रीय फार्मास्युटिकल कंपनी असलेल्या एली लिली अँड कंपनी या कंपनीनं लठ्ठपणा कमी करण्याचं औषध तयार केलंय. कंपनीनं दावा केलाय की जास्त वजन, टाईप 2 मधुमेहावर उपचार करणारं हे औषध आहे. भारतात या औषधाची किंमत खूपच कमी असणार आहे. तर याच्या 2.5 मिलीग्रॅमची किंमत 3,500 रुपये तर 5 मिलीग्रॅमची किंमत 4,300 रुपये इतकी असणार आहे. आठवड्यातनं एकदा इंजेक्शनच्या स्वरूपात ही लस घेता येईल. भूक कमी करण्यासाठी देखील या औषधाची मदत होणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. राज्य सरकारनं बेशिस्त वाहन पार्किंगबाबत कठोर असं पार्किंग धोरण आणायचं ठरवलंय. ते काय आहे? रस्त्यावर आणि इमारतीच्या मोकळ्या जागांमध्ये कुठेही वाहनं उभी केलेली असतात. त्यामुळे अनेकदा रुग्णवाहिका आणि अग्निशमन दलाच्या वाहनांना सुद्धा आतमध्ये येण्यास अडथळा होतो.
त्यामुळे राज्यात लवकरच पार्किंगचं धोरण आणण्यात येणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी विधान परिषदेत दिली आहे. महाराष्ट्र मोटार वाहन सुधारणा विधेयक सदस्यांच्या सूचनांसह विधानसभेत पाठवण्यात आलं. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हे विधेयक विधान परिषदेत मांडलं. यावेळी सरनाईक म्हणाले, या धोरणाअंतर्गत स्कूल बसेसमध्ये CCTV कॅमेरे लावणं सक्तीचं केलं जाईल. मोटर वाहन कायद्यात सुसूत्रता आणणं, वाहनाच्या वजनावर आधारित कर आकारणीऐवजी वाहनाच्या किमतीवर आधारित कर आकारणी करणं, तसंच मोटर वाहन कराचे दर वाहनांच्या सध्याच्या बाजार मूल्याशी सुसंगत ठेवण्यासाठी कराच्या कमाल मर्यादेत वाढ करण्यात येईल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे ITR भरण्याचे फायदे काय आहेत हे सांगणारी. तुमचं उत्पन्न कर मर्यादेत येत नसलं तरीही ITR भरण्याचे अनेक फायदे आहेत. बहुतेक लोकांना असं वाटतं की त्यांचं उत्पन्न आयकर रिटर्न भरण्यासाठी पुरेसं नाहीये, परंतु तुमचं उत्पन्न जर आयकरच्या विहित मर्यादेपेक्षा कमी असेल तरीही तुम्ही आयकर रिटर्न्स भरणं गरजेचं आहे. जर तुमच्या उत्पन्नातनं TDS आधीच कापला गेला असेल तर तुम्ही ITR दाखल करून हे पैसे परत मिळवू शकता. हा TDS तुमचा पगार, कमिशन, व्याज किंवा फी यावर कापला जाऊ शकतो. तुम्हाला कोणत्याही आर्थिक वर्षात कोणतंही आर्थिक नुकसान झालं असेल तर ते पुढल्या वर्षाच्या नफ्यामध्ये समाविष्ट केलं जाऊ शकतं. मात्र यासाठी तुम्ही ITR file करणं आवश्यक आहे. तुम्हाला बँक किंवा नॉन बँकिंग फायनान्स कंपन्यांकडनं कर्ज घ्यायचं असेल तर ITR उत्पन्नाचा पुरावा म्हणून काम करतं. जेव्हा तुम्ही तुमच्या उत्पन्नाचा पुरावा देता तेव्हाच बँका आणि वित्तीय संस्था कर्जाचे अर्ज स्वीकारतात. ITR नसतानाही कर्ज मिळू शकतं, परंतु नंतर व्याजदर जास्त भरावा लागू शकतो. तुम्ही परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर अनेक देशांचे व्हिसा अधिकारी तुमच्याकडनं उत्पन्नाचा पुरावा मागू शकतात. विशेषतः जर तुम्ही अमेरिका, कॅनडा, युरोप किंवा ऑस्ट्रेलियासारख्या देशांमधनं व्हिसासाठी अप्लाय करत असाल तर. गेल्या काही वर्षांपासून ITR सादर करणं गरजेचं असतं. तुम्ही कोणत्याही मोठ्या आर्थिक व्यवहाराचा, मालमत्ता खरेदी करण्याचा किंवा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर ITR तुमची आर्थिक स्थिती दाखवण्यास मदत करतो. यामुळे तुमची क्रेडिट हिस्ट्री चांगली होते आणि बँका आणि इतर वित्तीय संस्थांसोबत तुमचे व्यवहार सोपे होतात. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अमेरिकेतला शिक्षण विभाग बंद होणार असल्याची. अमेरिकेचा शिक्षण विभाग बंद करण्यावर अखेर शिक्कामोर्तब झालेला आहे. अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी यासंबंधीच्या आदेशावर शुक्रवारी स्वाक्षरी केली. त्यामुळे आता अमेरिकेचा मध्यवर्ती शिक्षण विभाग कायमस्वरूपी बंद करण्यात येणार आहे. शिक्षण विभाग हा उदारमतवादी विचारसरणीनं कलुषित आहे आणि अर्थहीन आहे. दीर्घकाळापासून विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण दिलं जात नाही असं त्यांनी म्हटलंय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे प्रसिद्ध चित्रकार एम. एफ. हुसेन यांच्या एका चित्राची. दिवंगत प्रसिद्ध चित्रकार एम. एफ. हुसेन यांनी सन 1950 मध्ये साकारलेलं ग्राम यात्रा हे चित्र तब्बल 13.8 दशलक्ष अमेरिकी डॉलर्सना अर्थात 118 कोटी रुपयांना लिलावात विकलं गेलंय. आतापर्यंत सगळ्यात महाग विकण्यात आलेल्या आधुनिक चित्रशैलीतील भारतीय चित्र म्हणून या चित्रानं नवा विक्रम प्रस्थापित केलाय. न्यूयॉर्क इथल्या क्रिस्टीज ऑक्शनमध्ये 19 मार्च रोजी झालेल्या लिलावात हुसेन यांचं हे चित्र विकलं गेलं. हुसेन यांनी साकारलेलं ग्राम यात्रा हे चित्र सुमारे 14 फूट लांबीच्या अखंड कॅनव्हासवर आहे. 13 चौकटीमध्ये असून ग्रामीण भागातील 13 विविध भाव प्रकट करणाऱ्या रेखाकृती यात साकारण्यात आलेल्या आहेत. नुकतंच स्वातंत्र्य मिळालेल्या देशातील विविधता आणि चैतन्य या चित्रातनं रेखाटण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. भारतानं सन 2030च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांच्या अर्थात कॉमनवेल्थ गेम्सच्या आयोजनात रस दाखवलाय. या स्पर्धेसाठी अहमदाबाद शहराची यजमान म्हणून निवड करण्यात आली आहे. भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षा PT Usha यांनी या स्पर्धेच्या आयोजनासाठी राष्ट्रकुल क्रीडा महासंघाचे अध्यक्ष ख्रिस जेनकिन्स यांना एक पत्र पाठवत प्रस्ताव मांडलाय. सन 2036 मध्ये भारतात ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित करण्याच्या पार्श्वभूमीवर या स्पर्धांच्या आयोजनाचा हेतू आहे. दरम्यान सन 2026 मध्ये ग्लासगो इथं होणाऱ्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेतनं वगळण्यात आलेल्या सर्व खेळांचं आयोजन करण्याची तयारी सुद्धा भारतानं दाखवली आहे. तसंच क्रिकेटच्या समावेशाचीही यासाठी चर्चा सुरू आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातनं. मराठी सिनेसृष्टीचे नटसम्राट अशोक सराफ यांच्या पत्नी अभिनेत्री निवेदिता सराफ हे टीव्ही आणि सिनेमातून अजूनही आपल्या भेटीला येत असतात. पण या दोघांमध्ये आणखी एका नावाची चर्चा होतीये, ती म्हणजे अभिनेत्री सायली संजीव. सायलीसोबत अशोक सराफ आणि निवेदिता यांचं खास नातं आहे. सायली या दाम्पत्याची रक्ताच्या नात्यानं मुलगी नसली तरीही या दोघांना पप्पा आणि आई अशी हाक मारते. सायली काहीशी निवेदिता यांच्यासारखी दिसत असल्यानंही निवेदिता यांची ही मुलगी असल्याची चर्चा तिच्या करिअरच्या सुरुवातीला सुरू झाली. ही चर्चा सायलीच्या कानावर आली तशीच ती अशोक यांच्या कानावरही पडली. त्यामुळे अशोक सराफ यांनी एकदा सायलीला भेटायचं ठरवलं. एकदा एका चित्रपटाच्या म्युझिक लॉन्चच्या कार्यक्रमात त्यांची भेट झाली. या दोघांमध्ये अगदी भरभरून गप्पा झाल्या. यावेळी सायलीनं त्यांना विचारलं की मी तुम्हाला काय म्हणून हाक मारू, त्यावर मला पप्पा म्हण असं अशोक सराफांनी सायलीला सांगितलं. अशा प्रकारे अशोक सराफ आणि सायली यांचं नातं रक्ताचं नसलं तरी फार जवळचं आहे.
हे होतं देशातलं नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च अमित उजागरे.